नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्यासमोर येत आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरात सावलीची सोबत या कादंबरीचं मी वाचन करत आहे. प्रकरण 19वे. मुलींची लग्न झाली, त्या आपापल्या घरी सुखानं नांदत होत्या. थोरली अनु लग्नाच्या आधी यांच्याशी अबोला धरून असली तरी कधी कधी बोलायची, पण धाकट्या तनूनं आपलंच खरं केलं. वर्ष वर्षभर ती बोलत नसायची. या घरातून अक्षदा पडल्यावरच बाप म्हणून पाया पडेन, तेव्हाच बोलेन असं म्हणाले होते. तिने ते खरं केलं आणि खरं करून दाखवलं. मुलंसुद्धा यांच्या त्रासाला कंटाळून गेलेली. यांना समज आल्यानंतर माझा होणारा त्रास ती उघड्या डोळ्यानं पाहत होती. समाजात बापामुळं आपली आणि आपल्या आईची मानहानी त्यांना असह्य झालेली. लग्नानंतर जणू त्यांची सुटकाच झाली असंच त्या मनोमन त्यांना वाटत होतं. तरी माझ्या काळजीने त्या दोघी आपल्या माहेरी अस्वस्थ असायच्या. सारखा फोन करायच्या, आई तू काळजी करू नको, पप्पांना काही बोलू नको, ठेवीच्या पावत्या लिहू नको, त्यांना घरी आल्यावर जेवायला घाल. म्हणून अधूनमधून धाकटी फोन करायची. थोरली तर माझ्याजवळच असायची. जाता येता तिचं लक्ष असायचं. बापासाठी त्यांचं मन ओढ घेत असायचं. पण बाप नावाच्या माणसाला व्यसनामुळं नाती कधी कळलीच नाहीत. मुलगा आता हायस्कूलमध्ये शिकत होता. ह्याच्या वागण्यामुळे एकलकोंडा बनलेला, नेहमी उदास असायचा. मी त्याचं मन दुखावेल म्हणून काळजी घ्यायची. जास्तीत जास्त वेळ आईकडं आणि अनुकडं त्याला पाठवायची. तोही अभ्यास आणि खेळ खेळ यामध्ये लक्ष घालून होता. कबड्डीसारख्या खेळात मग त्यानं गुंतवण्याचा त्यानं प्रयत्न केला. वरून शांत असला तरी आतून झुरत राहायचा. मला त्याची खूप काळजी वाटायची. एवढ्या लहान वयात त्याच्या मनावर होणाऱ्या आघातानं माझी घालमेल वाढायची. त्याच्या मोजक्या बोलण्यानं आणि उदास वागण्यानं माझ्याच मनाला बोचणी लागायची. खेळण्या बागडण्याच्या वयात हे असलं कसलं दडपण आलं माझ्या बाळाच्या मनावर. माझ्या आणि यांच्या भांडणात मी मुलांना दूर ठेवलं. आता मुलाला सावरणं कठीण होऊन बसणार असंच वाटून वाटून राहू लागलं.
असंच राहून राहून वाटू लागलं, माझ्यावर कधीतरी उद्रेक होणार, या सगळ्याचा परिणाम माझ्या बाळावर होणार असं मला वाटत होतं. माझी भीती खरी ठरली. एक दिवस आईचं आजारपण वाढलं. पुढं आईचं आजारपण वाढलं. तिला दवाखान्यात ॲडमिट केलं. मी त्याच्या सेवेसाठी तिकडे गेले. अमरलाही बरोबर घेतले. तो तेथूनच शाळेला जाऊ लागला. सकाळ संध्याकाळी जेवून जायचे, झोपायला घरी जायचे. नशीब, भांडण उरकून काढीत नव्हते. अनु यांना जेवायला वाढायची. मी दवाखान्यात होते तरी अमरबद्दल काळजी वाटायची. त्याला त्यांच्यापासून जाणीवपूर्वक दूर ठेवत असायची. न जाणो रात्री घरी बडबड करू लागले आणि अमरनं प्रत्युत्तर दिलं तर दोघांची भांडणं लागणार. होय, आता त्याला कळत होतं ना. पूर्वी असं एकदा झालेलं. धाकटीचे शिजर झालं होतं. एक महिना झाला असावा. त्या रात्री काहीतरी कारण काढून हे मला मारायला लागले. अमर उठून त्यांच्या भांडणामध्ये आला. त्यानं पहिल्यांदाही धाडस केलं. दारूच्या नशेत यांना कोठून ताकद येते देव जाणे. ह्यांच्या ताकदीपुढं माझ्या बाळाचा काय निभाव लागणार. त्यानं त्यांना ढकललं. हे जागीचे हल्लेही नाहीत. तशात तनू आडवी झाली. तनू बाजूला हो, तुझं शिजर झालंय, अगं तुझे टाके तुटतील. मी ओरडले. तसा यांना अमर आडवा आल्याचा राग आला. यांनी मला मारायचं सोडून त्याच्या नरड्याला हात घातला. त्या लहान जीवाची घालमेल वाली. डोळे पांढरे होण्याची वेळ आली. माझ्या सहनशीलतेला अंत संपला. आज अखेर माझ्या अंगावरील एकही जागा या माणसानं ठेवली नाही. एवढं मारलं, एकही जागा चुकली नाही. मी ना कधीच एकेरी बोलले नव्हते, पण त्यावेळी माझा संयम सुटला. यांनी एकुलत्या एक माझ्या मुलाच्या नरडीला हात घातला. माझ्या अंगावर हात टाकतोस, तुला जिवंत ठेवत नाही, असं म्हणून ते त्याचं नरड आवळू लागले. मेले तरी हरकत नाही म्हणून जीवाच्या आकांताने यांना ढकलले. डोक्याचे केस ओढले. त्यांचा हात सैल पडला. लाज कुठे ठेवलीस? एकुलत्या एक मुलाला ठार मारणे आहेस की काय? बाप आहेस का कसाई? मी बेभान झाले. तसा यांनी माझ्याकडे मोर्चा वळविला. तुझ्या आईला, आणि शिव्या देऊन मला मारू लागले. अमरची सुटका होताच मी म्हणाले, बाळ अमर पळ पळ, मामाकडे जा, थांबू नकोस. मी पुन्हा जोरात ओरडले, अरे जा, बघत काय उभा. आमची हातघाई चालू असतानाच भाऊ आला. तसा यांचा पारा थंड पडला.
मी तोंडाला येईल ते बोलत होते आणि ते ऐकून घेत होते. थोड्या वेळाने ते घराच्या बाहेर पडले. असं सगळं महाभारत तेव्हा घडलं होतं. म्हणून मी अमरला जपत होते. तो आपल्या आता मामाकडेच राहत रे बाबा, जाऊ नकोस तिकडं. मी दवाखान्यात होते. अनुला घरचा स्वयंपाक आवरून दवाखान्यातलं जेवण द्यावं लागायचं. तिलाही बिचारीला सुख कुठलं, लहानच वयात लग्न झालं. लग्न झाल्यानंतर तिनं आपलं पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं होतं. मुलं लहान, आई आजारी, घर प्रपंचाचा व्याप, सारं सारं तिलाच सांभाळावं लागत होतं. ती थकून जायची तरी 4 दिवसाला दवाखान्यात येऊन आईला पाहून जायची. मी दवाखान्यात असताना पुन्हा यांचा आवाज वेगळा काढून फोन यायचे. दवाखान्यात आईला कोण कोण पाहायला येतं याची पापी मनानं चौकशी करत राहायचे. मला जीव नकोसा व्हायचा. मी आईला सगळं सगळं सांगायचे. आई मला आधार द्यायची आणि हे फोन करत राहायचे. तुझ्या घरची सारी स्वार्थी आहेत, कामापुरतं तुला जवळ करतात, तू इकडे ये, तिथं थांबू नकोस, कशाला थांबलीस, तुला लाज लज्जा आहे का नाही? आणि परत न सांगण्यासारख्या शिव्या घालायचे. मी आता डोक्यात दुसरं काही न घेता आईची सेवा करत होते. जसा तिचा आजार वाढला तसं डॉक्टरांनी सांगितलं, नाईलाज आहे, घरी घेऊन जावा. मी तरी काय करू. शेवटी आईला घरी आणलं. ती बोलत चालत होती, पण तिला खोकल्याची उबळ यायची आणि तिची तरकली वाढायची. मी स्टोवर कपडा गरम करून शेक देत राहायची. एकीकडे डोळं सांडायचं आणि दुसरीकडे तिची सेवा करायची. तिला भयंकर त्रास व्हायचा. रात्र रात्र तिला झोप लागायची नाही. माझ्या आणि आपल्या मुलांच्या काळजीनं तशा या अवस्थेत ती रड रड रडायची. जीव घेण्या वेदना सहन करतानाही आपल्या चिमण्या पाखरांची ती काळजीच करत राहायची. घरी आल्यानंतर आई थोडेच दिवस जगली ग, थोडेच दिवस जगली. अगदी बोलत चालत ती आम्हाला सोडून गेली.
सखे, आभाळ कोसळलं, धरणीकंप व्हावा आणि सारं उद्ध्वस्त व्हावं अशी माझी अवस्था झाली. अगे मी सर्वात मोठी, कोणाचं सांत्वन करू? भावाचं, बहिणीचं, माझ्या मुलांचं का मोडून कोलमडून पडलेल्या एकाकी माझ्या बापाचं? वडील थरथरत कट्ट्यावर बसून अश्रू ढाळत होते आणि सारे भावंड हंबरडा फोडून आईला हका घालत होती. सखे, माझी सावलीची सोबत मला सोडून गेली. माझ्या अस्तित्वाला आईच्या विणेचा धागा घट्ट जोडलेला तुटला ग, तुटला. मी खऱ्या अर्थानं तिच्या मृत्यूनं पोरकी झाले. माझ्याबद्दल, माझ्या संसाराबद्दल तिच्या कानी कधीच चांगलं ऐकायला गेलं नाही. माझ्या प्रेमविवाहानं तिच्या मनाला कायमची जखम झाली होती. माझ्यासाठी आणि माझ्या भावंडासाठी कणाकणानं झिजून तिची प्राणज्योत विझली. आता सगळीकडे अंधार दाटून आला, अंधार दाटून आला होता. थरथरत का होईना पण पाठीवर फिरणारा एक सांत्वनाचा हात कायमचा गमावला, कायमचा गमावला. सांग, सांग ना सखे, कुठं आणि कशी शोधू ग आता मी सावलीची सोबत, सावलीची सोबत. धन्यवाद.